तर नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. तर चला आज आम्ही चाललोय रिसॉर्टला फिरायला. तर हे बघा हे आलेत,
हॅलो गाईज, आम्ही पण चाललोय. सकाळी चाललोय, भिजलो पूर्ण. आता झोपलेलो, उठलोय आताच. चला भेटू आपण.
पूर्ण धावत धावत चालते.
बंद कर.
तर मित्रांनो आता आम्ही फ्रेश झालोय. तर आता थोड्याच वेळाने निघेन, कारण की हे फ्रेश व्हायचे बाकी आहे. ते बघा काही फिरतात हे, यांच्या मुलं मी थांबलोय.
बस बस बस.
फ्रेश व्हायचा वाचलेन, अजून हे फ्रेश झालं नाही. जा आंघोळ कर, बिंगोल कर.
गर्दी आहे गर्दी. थांब, तू अंघोळ कुठे गेले?
मानस
Not Manas, Mansi.
Yes
मी आज पहिल्यांदा टी शर्ट आणि ट्रॅक घातली, चड्डी.
बघा
तर तुम्ही बघू शकता माझा माझा लुक.
पहिल्यांदा यांनी चड्डी घातल्या ऐसा बोलतोय तो.
तर बघा, पंधराशे रुपयाची चड्डी घेतले फक्त, फक्त नाही फाटले नाही, फक्त आणि फक्त वॉटर पार्कला जाण्यासाठी पंधराशे रुपयाची चड्डी घेतली.
ह्यो बघा, ह्यो पण झालाय रेडी बॅग बी घेऊन. तर पंधराशे रुपयाची बोलतोय ह्यो, दीडशे रुपयाची तरी चड्डी आहे का ना, पंधराशे रुपयाची बोलतोय.
अरे पाठवायचा पण
एकशे वीस रुपयाची माझ्या समोर घेतली, एकशे वीस रुपयाची माझ्या समोर घेतली ना, पंधराशे रुपये बोलतोय.
पोर्टमॅनला पाठवायचा. या बघ, एकशे वीस रुपयाला चड्ड्या
बघ, ब्रँड लिहिलंय बघ, ब्रँड
नवीन घेतलाय काय?
त्या ब्रँडला ना आग लाव.
हे बघा ब्रँड बघा, ह्यो बघा इथं पण लिहिलंय, इथं पण लिहिलंय.
हे बघ, इसको कट बोलते, याला बोलतात कट.
हे थांब थांब, ही बघा मग ही चड्डी बघा, ए याचा ब्रँड बघ केवढा मोठा आहे.
हा
असली असली.
हे बघ इथं काय आणि तन्वी बघा गॉगल बिगल लावून मस्त तयार बियार करून. आणि ह्यो बघा हिरो,
चला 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 पण
ए तो बारका चष्मा कोणता होता रे? बारका चष्मा दे ना, त्या जास्तच मोठा वाटत.
ह्यो बघा
ए दे ना.
काय यांना बोलायचं काय.
बुटच घालू का रे?
थांबा सर, मी पण मी पण आता फोटो काढतोय.
दा तुला चप्पल दे बाई.
हे बघा
दो दो हॉर्नेट.
ए चला पुढं.
बाबा
तर गाईज निघाले आहे चड्डी गँग.
चड्डी
पुढे पण चड्डीच आहे, अजून मागे येतात त्यांची पण चड्डीच आहे.
आम्ही नाही चड्डीवाले.
आम्ही पोरा चड्डी गँग आहे. चला तर आता डायरेक्ट
भेटू.
आणि पोरी ट्रॅक्टर
भेटू पुढेच, पुढेच भेटू.
अरे मोबाईल आहे का चेक कर.
तर हा बघा हा उतरलाय.
काय चमकी लागले दादा.
तर ते पेट्रोल टाकायला थांबले, त्यांची वाट बघतोय आम्ही.
स्टाईल आहे ती.
ए ही पण सारखी अजून निघणार
चला तर
सरकेल
नाही तर
नंतरलाच आता डायरेक्ट पुढेच भेटू.
मी तर
काय सरकायला काय नाही फक्त.
चला.
ए जीवदानी दिसेल बघ आता.
दिसते ना, पण लाईट चालू असले
काय ग?
जीवदानी
ए जीवदानी दिसेल, जीवदानी. ए यो ब्रिज आहे.
त्याला ब्रिज
यो प्लेस आहे. तर काही आता ते पुढे गेले, आम्ही मागे आहे. तुमचा युट्यूबर ना पुढे आहे. तर आम्ही आमच्या गाडीवर आमचा कॅमेरा आहे, तो आम्ही शूट करतो सर्व ब्लॉग. तो गाडी चालवतो त्याच्यामध्ये. तर तुम्ही प्लीज त्याला खूप सपोर्ट करा, कारण की तो आता आता न्यू न्यू कंटेंट करायचा प्रयत्न करतोय आणि आत्ताच न्यू ब्लॉगर झालाय. सो तुमच्या सपोर्ट म्हणजे तो अजून काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करेल.
बस बस बस.
आलं का वरती लाईट? अरे हे काय
Oh my God, yeah.
हो टाकून
मच्छी मार्केट आहे,
मार्केट आहे का? भांडण झालं.
काय रे, याचा पण आवाज यायला लागला.
मच्छी मार्केट
तर मित्रांनो आता कलम गावामध्ये आलोय, तर मावशीची वाट बघतोय.
बेकार. काय झालं?
मावशी पण येते, तर मावशीची वाट बघतोय.
इकडे आम्हाला पण दाखवलं असतं तर.
तर हे बघा थांबलोय आम्ही आता, रिलॅक्स जरा थांबतोय.
येतात की नाही? मामा येतात,
चला तर डायरेक्ट आता
काय मामा
मावशा येतात सोडायला
पोचल्यावरती दाखवतोय.
कोणाला?
आपल्याला.
गोवा.
आम्ही गाड्या घेऊन गोव्याला येतो.
हा.
तुम्हाला काय वाटतं? ए, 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 उडू गाडी, उडू.
आता मामा सांगतो.
चला तर गाईज, आता आम्ही पोचलेलो आहे बघा
दादा टिकला की
ए ना हे मावशा तिकडनंच गेले ना.
राजा हाऊस. हो चला तर आता आम्ही पोचलोय. तर आता आतमध्ये जाऊन ना दाखवतो तुम्हाला काय काय.
ए तिथं फोटो काढू दे.
हे बघा पब्लिक तर खूप आहे, पब्लिक तर खूप आहे. बघा तिकीट काढण्यासाठी अजून गर्दी आहे.
थांब ना थांब.
आणि हा बघा नुसता पैसा.
पैसा नुसता पैसा.
आणि हा बघा हा गेला लागेल क्या फोटो काढायला. हे बघा तर सर्व ना ए ए बाबा बाबा.
माझाच फोन आहे, माझाच फोन आहे.
तर याच्या फोन मध्ये आज ब्लॉग चालू केलाय. चला तर ब्लॉग कसं वाटतंय तर नंतरला कमेंट मध्ये बोला, कारण की दादाच्या फोन मध्ये ब्लॉग काढतोय आपण. चला तर आता आम्ही डिकीत
बस ना बस ना, काय डिकीट ठेवताना पण दाखवतो.
कपडे घालतोय. हा मग हे बघा आमचे तिकीट आलेले आहेत,
चला चला त्यांच्या इथं ठेवता येतील त्यांच्या
कुठं ठेवताय?
तिकीट आलेले आहेत,
लॉकर मध्ये बघू.
ते बांधायला नाही दिला काय का हाताला?
लॉकर नाही.
लॉकर नाही पण.
हाताला बांधायला देतात ना.
नाही ते नाही,
ए लॉकर नाही पण.
त्यांच्या कॅबिन मध्ये फेबिन मध्ये टाकू.
तिकीट आलेले आहेत. तर आता जातोय आम्ही आतमध्ये.
चला
चल मग, चल तू सांगशील ना.
चला तर आज पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलास, दुसऱ्यांदा
के चाललेत आतमध्ये.
तर आतमध्ये जायचंय, बाहेर नाही राहायचं.
बस.
या तर जातच दाखवते. चला
ए निकू
ये लवकर, चल चल रे ये लवकर. तर चला आता आम्ही आतमध्ये आलोय.
ए इथं इथं लॉकर घ्यायला लागतंय का?
बघा, सामान भरायला लागलेत.
पहिला नाश्ता करू चला, नाही तर नाश्ता चला.
चप्पल टाकायची का?
टाक टाक काय नाही टाक.
हे काय आठ जण
नाही असं डायरेक्ट.
आताच पहिला.
जा असंच झालंय.
बघा खास पब्लिक आहे, लाईट पण आहे. तिकडे नाचायला लागले. तू पण नाच रे. मिसल पाव आहे वाटतंय, खायला लागलं. मिसल पाव आहे.
ए,
आई तिथे खूप मजा यायला लागली. तिथे मजाच बघून तुम्ही खूप हादरून जाणार.
ए मोबाईल नको पाडू.
हे बघा पब्लिक बघा, सर्व जण आहेत.
याच्या आज मी घालवणार आहे याचा फोन पाण्यामध्ये घालवणार आहोत.
याचा मोबाईल.
चला, नंतर भेटू.
बघा बुक्कड
तू अशील फुकट.
खायला लागलेत, तर मी नाही खात.
नको खाऊ.
तो बघा कैस सगळते बघा. हे बघा आता बघा कैस खात.
सेल्फी सांगतोय मी. ए, भाई.
तर हे बघा आता चाललोय चाललोय आता आम्ही. हे याच्यात पण ना तुला ये चाललोय आता आम्ही स्लाइड करायला. चला चला तर डायरेक्ट आता वरतीच जातो. चला रे, चला जल्दी. ट्रॅफिक नाही, टाइम नाही, आमच्याकडे टाइम नाही.
आम्ही चाललो आता स्लाइड वर.
हा चला रे राजन, चलो जल्दी जल्दी. हे बघा दोघ जण चढतन. चला तर आता आम्ही चढतो. तर हे बघा खाली पब्लिक जाम आहे.
ए चला या इथं. ए जा जा जा. ए घे, मी जातो.
घे खिशात घेतो.
मी आज जातो, तू खिशात.
अरे माझं हे नाही चैन नाही.
त्याला मी त्याच्यावर पण आहे बघ.
जा ना घेऊन जाऊ का?
चल चल आपले दोघं पण चल.
अरे ती चैन आहे का तुला?
अरे उभा नको घे. अरे उभा नको घे दादू.
तिकडे होंडा आहे, होंडा आहे तिकडे. थांब थांब ना, एका मागे एक थांब थांब, ये बंद करा ये. मावा वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे. कुठे आ? ए कुठे आ?
हा चलो. ए बाबा, ए ए आई पप्पा, काही अजून बघा दोघांचा
आलन का?
ए मयूर या चालू आहे बघ. अरे या काय काय गाईस, आता आमचं चाललंय प्लॅन या स्लाइड मध्ये जायचा, तर आपण अ, जाऊया आणि बघूया त्या स्लाइड मध्ये किती मजा येते आणि किती नाही. सो I am हा वेब झाला ना, खूप मजा येईल.
तर हा बघा वेब पूल मध्ये केवढी मजा चालले, पब्लिक बघा.
वेब पूल तर आता बंद झालंय म्हणून बाहेर बसलोय. तर हा बघा, बंद झाली. चालू आहे का? तर हे बघा, आणि पाणी पिलाय म्हणून याला बाहेर काढायला दोरी दिले. ते बघा, दोरी दिले त्याला. ते बघा चौ. तर हे बघा, वेब पूल चालू झाला परत. थांब आलो, थांब. चल या आतमध्ये जाऊ. तरी जेवायला लाईन बघा,
अरे
पर्यंत जेवायला लाईन आहे. हे बघा,
ते मध्ये.
आत्ता भेटले ते आम्हाला. कधी कधीपासून आम्ही गवसत होतो त्यांना. आता जाऊ दे, त्यांना कुपन देतो डिनरचा. खाऊ दे. मामा आलाय. कधीपासून लाईन लावले. नंबर दे ना. अर्धा एक तास झाला आम्ही लाईनी नाव. एवढ्या टायमानंतर, एवढ्या लाईनी लावल्यानंतर आम्हाला ते जेवायला भेटले. तर आम्ही आता
लाईन केवढी मोठी लावली माहिती आहे का?
लाईन एवढी मोठी होती ना का अर्धा तास फक्त अर्धा एक तास फक्त तास आम्हाला जेवायला वेट करायला लागला.
बघा ना.
फुल पब्लिक.
या अजून जेवायला लाईन बघा केवढ्या लांब गेले. ही जेवणाची लाईन. तर दीपक आता यायला लागलाय. टाक्या. तर गाई बघा लागला कुठला
लागला. फुटला.
चला जा बघा मामानी जेवणाची लाईन लावले. किती टाइम जायला अजून मामीनी पण वा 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 काय जा जेव जा. हे मावशी जाते का परत? अरे चला तर आता मावशी आम्हाला वडापाव खायला नेते. इकडनं निघलोय आम्ही, तर आता आम्ही जातोय वडापाव खायला. चला आता चाललो आम्ही घरी. फ्रेश फिश झालो, अजून बसलो. तर हे बघा
मला टेक्निक माहिती आहे.
मस्ती चालू आहे इथे, मस्ती.
मस्ती मावशीचे काय.
घे दादा,
तर हे बघा तनुनी मला गिफ्ट दिला.
त्याच्या बदली तो कॅडबरी देणार आहे.
हे बघा
नाही, दुसऱ्याने केला ना तेव्हा मजा येते, स्वतःने केला की नाही.
चिन्नू चिन्नू चिन्नू.
हा, माझ्या पहिल्यांदा बापरे इतका बेकार, मला वाटलं काय आला.